नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. अखेर कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे नशीब चमकले, तर अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीबाबत आले मोठे अपडेट. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी आणि आनंदाची अपडेट समोर येत आहे. होळीपूर्वी केंद्र सरकार करोडो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी भेट देणार आहे. सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डी एमध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे आणि त्यानंतर आता हा डी ए शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के झालेला आहे. कोरोनाच्या काळात थांबवलेल्या कर्मचाऱ्यांच्या अठरा महिन्यांच्या डी एच्या थकबाकीबाबत मात्र अद्याप निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता कर्मचाऱ्यात नाराजी दिसून येत आहे. मात्र नुकतेच केंद्रीय अर्थ मंत्रालयांना पत्र लिहिण्यात आले असून आता लोकसभा निवडणुकीपूर्वीच याबाबत घोषणा होण्याची शक्यता वर्तविली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा जुलै दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंतचा डी ए प्रलंबित आहे. चार वर्षापूर्वी कोविडच्या काळात केंद्र सरकारने अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय कर्मचारी आणि चौसष्ट लाख पेन्शनधारकांच्या डी ए आणि डी आरवर बंदी घातली होती. अनेक दिवसापासून कर्मचारी ही मागणी करत असून कर्मचारी संघटनेने यासाठी पत्रही दिले आहे. एक फरवरीला सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात हा निर्णय घेतला जाऊ शकतो अशा बातम्याही समोर आलेल्या होत्या. त्यानंतर ही रक्कम देण्याची तारीखही येऊ शकते असेही मानले जात होते. मात्र सरकारने तसे केले नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी चार टक्के डी ए वाढल्यानंतर आता पुन्हा एकदा डी ए थकबाकीबाबत जोरदार चर्चा आता रंगलेली आहे. जानेवारीच्या अखेरीस अर्थसंकल्पापूर्वी मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी अर्थमंत्र्यांना पत्र लिहून ही मागणी केली होती. कोविडच्या वेळी केंद्र सरकारची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, मात्र आता देशाची आर्थिक स्थिती सुधारली आहे. तेव्हा अशा स्थितीत सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे रोखलेले भत्ते पूर्ववत करावे असे त्यांनी पत्राद्वारे मागणी केली होती. मात्र आता लोकसभा निवडणुकीपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीचा लाभ मिळू शकतो अशी माहिती समोर आली आहे. आता अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना डी ए थकबाकीचा लाभ मिळाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जवळपास दोन लाख रुपयांचा फायदा होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार.